माझा आवडता महिना श्रावण. आपल्या भारत देशात वर्षभर अनेक सण, उत्सव आणि धार्मिक विधी साजरे केले जातात. प्रत्येक सणामागे आपली परंपरा, संस्कृती आणि धार्मिक महत्त्व दडलेले असते. मला अनेक सण आवडतात, पण त्यामध्ये श्रावण महिना हा माझा सर्वात आवडता सणसमृद्ध महिना आहे. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना हा वर्षातील सर्वात पवित्र आणि धार्मिक महिना मानला जातो. या महिन्यात निसर्ग आपले सौंदर्य खुलवतो. पावसाळ्यामुळे सगळीकडे हिरवाई पसरलेली असते. नद्या, ओढे, डोंगरदऱ्या यांची शोभा मन मोहून टाकते. या काळात वातावरण प्रसन्न, शीतल आणि आनंददायी असते. श्रावण महिन्याला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. भगवान शंकराचा हा आवडता महिना मानला जातो. त्यामुळे या महिन्यात सोमवार व्रत, हरितालिका, नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी, पोळा असे अनेक सण साजरे होतात. प्रत्येक सणाचे स्वतःचे वेगळे महत्त्व असून त्यातून एकतेचा, प्रेमाचा आणि भक्तीचा संदेश मिळतो. सोमवार व्रतामध्ये भक्त मंदिरात जाऊन भगवान शंकराला बेलपत्र, दूध, जल व फुले अर्पण करतात. हरितालिका तीज हा सण विशेषतः महिलांसाठी महत्त्वाचा असतो. त्या दिवशी स्त्रिया उपवास करून भगवान शंकर आणि पार्वती देवीची पूजा करतात. नागपंचमीला नागदेवतेची पूजा करून त्यांना दूध अर्पण केले जाते. यामधून आपण निसर्गातील प्रत्येक जीवाला सन्मान देण्याची शिकवण मिळते. गोकुळाष्टमी हा श्रावणातील सर्वात आनंदाचा सण असतो. त्या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दहीहंडी फोडण्याचा उत्साह तर संपूर्ण गाव किंवा शहरात पसरतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या सणात सहभागी होतात. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या आयुष्याची मंगल कामना करते आणि भाऊ तिचे रक्षण करण्याची शपथ घेतो. श्रावणात पोळा सणही मोठ्या उत्साहात साजरा होतो. हा सण शेतकऱ्याचा सण म्हणून ओळखला जातो. बैलांची पूजा करून त्यांना सजवले जाते. त्यामुळे श्रावण महिना हा केवळ धार्मिकच नाही, तर सामाजिक आणि कृषीदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. या महिन्यात उपवास, पूजा, भजन, कीर्तन यांचा उत्साह असतो. लोक साधेपणा, सात्विकता आणि निसर्गाशी जवळीक राखतात. पावसाळ्याच्या थंड हवेत मंदिरातील घंटानाद, आरती आणि भजनाचा आनंद मनाला वेगळाच आनंद देतो.
मला श्रावण महिना आवडण्याचे मुख्य कारण म्हणजे या महिन्यात एकामागोमाग एक सण साजरे होतात. निसर्गाची शोभा खुलते, मनात भक्तिभाव जागतो आणि कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन आनंद साजरा करतात. या महिन्यातील धार्मिक वातावरण मनाला शांतता आणि समाधान देते. खरं तर प्रत्येक महिन्यातील सण वेगळे आनंद देतात, पण श्रावण महिन्यातील सण, पावसाळ्याची निसर्गरम्यता आणि भक्तिभाव यामुळे हा महिना माझ्यासाठी खास आहे. त्यामुळे माझ्या आवडत्या महिन्यांमध्ये श्रावण हा सर्वात प्रिय आणि मनाजवळचा महिना आहे. धन्यवाद मित्रांनो.